नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. एका ग्रंथामध्ये सांगितलं आहे की देवाला काय आवडतं. जो आपलं जीवन धर्माला अनुसरून जगतो, आचरण करतो आणि आपली धर्मात सांगितलेली कर्तव्य पार पाडतो, ते भक्त देवाला आवडतात. आज आपण कुठे जा, सर्वजण अधर्माने वागताना तुमच्या लक्षात येईल. काही टक्के लोक सोडले तर, पण तेही सुद्धा कुठेतरी अधर्माने वागतातच. आणि जी माणसं अधर्माने वागतात त्याच्यावर परमेश्वर कृपा करत नाही. देवाच्या दारात राहणारी देवाजवळची माणसं भक्तांबरोबर किती अधर्माने वागतात हे आपण पाहतोच. नाहीतर देवाजवळची माणसं आज उच्च पदावर गेले असते, त्यांना हवं ते मिळालं असतं. परंतु त्यांची सेवासुद्धा धर्माला अनुसरून होत नाही. व्यक्तिशः कोणाचं नाव घेता येत नाही, त्यांचं पद सांगता येत नाही, परंतु जे तीर्थक्षेत्री जातात त्यांच्याही लक्षात येत असेल किंवा येतच की देवाजवळची माणसं भक्तांबरोबर अत्यंत अधर्मासारखे वागतात, त्यांना त्रास देतात, अंगावर धावून येतात आणि जसं आपण देवाचे मालक असल्यासारखं वागतात. खरं म्हणजे त्यांना ही सेवा मिळालेली असती, त्यांनी सेवा करावी. आणि आपल्यासारखे भक्त जेव्हा देवाच्या दारात जातात तेव्हा त्यांची देखील सेवा करून, त्यांना प्रसाद देऊन, माहिती सांगून, त्यांच्याबरोबर गोड गप्पा गोष्टी करून त्यांना आनंद द्यायला पाहिजे. पण तसं घडत नाही. हे सांगण्याचा उद्देश असा की हल्ली तीर्थक्षेत्री भक्तांची जाण्याची संख्या वाढलेली आहे. काही दिवसापूर्वी मी पिठापूरला असताना एक 15 महिलांचा ग्रुप आला होता. एक ओळख सांगितल्यामुळं मी त्यांना म्हटलं की तुम्हाला उद्या सकाळचा मी नाश्ता देतो, आपण नाश्ता करता करता तुम्हाला काही चार गोष्टी सांगतो, तुम्ही 8:30 वाजता स्वामी समर्थ भवनात या. दुसरीकडे ते कुठेतरी उतरले होते. त्यांना निरोप दिला. 8:30ला नाश्ता तयार होता. 8:45 झाले, 9 झाले, 9:15 झाले, 10 वाजले तरी त्या कुणी आले नाहीत. शोध घेतल्यानंतर आणि माहिती मिळाल्यानंतर ते ज्या ठिकाणी श्रीपाद वल्लभांचा प्रसाद करतात त्या ठिकाणी त्या भाजी चिरत होत्या, कोण ताक घुसळत होतं, अमुक तमुक त्यांचं कार्य चालू होतं. मी तिथं गेलो आणि त्यांना विचारलं, अहो 8:30ची वेळ दिली होती. तर त्या भगिनी म्हणाल्या की आम्ही इथं सेवा करायला आलेलो आहोत, आम्ही देवाच्या दारातून पुण्यप्राप्ती करून घेणार आहोत, नाश्ता केव्हाही करता येईल. वितंडवाद न घालता मी गप बसलो आणि मग ते म्हटले नाश्ता रद्द केला तरी चालेल, आम्ही आता इथंच थांबणार आहोत.
किती लोक देवाच्या दारात निष्ठुर वागतात. मी 8:30ला नाश्ता तयार करून ठेवला होता. खरं म्हणजे त्यांनी नाश्ता करून सेवेला गेले असते तरी चालल्या असत्या, परंतु देवाच्या दारात पुण्य मिळतं ही भ्रामक कल्पना. अनेक जण आजही तसंच करतात. आज पिठापूरला, अक्कलकोटला, गोंदवलेला कुठेही लोक गेले ना, भाजी चिरणे, पाणी भरणे, ताक घुसळणे, वाढणे ही सेवा नाही, हा तुमचा आनंद आहे की देवाच्या दारात गेल्यानंतर आम्ही हा आनंद घेतला. लोक याला पुण्य समजतात आणि या क्रिया करत बसतात. खरं तर हे सगळं आपण आपल्या घरात करायला पाहिजे. चांगला स्वयंपाक करायला पाहिजे, जेवणामध्ये अनेक पदार्थ द्यायला पाहिजे, अनेक पदार्थ आपण करून आपल्या कुटुंबाला द्यायला पाहिजे. परंतु तसं घरात घडत नाही. घरात सगळं आयतं मागवलं जातं आणि देवाच्या दारामध्ये हे भांडी घासणे, भाजी चिरणे, ताक घुसळणे, वाढणं हा क्षणाचा आनंद तात्पुरता ठीक आहे, परंतु त्याच्यापासून पुण्यप्राप्ती नाही. नाहीतर लोक देवाच्या दारातच राहिले असते. आणि खरोखरच जर अशा कामातून जर पुण्यप्राप्ती मिळतील असं वाटत असेल तर लोकांनी आपले संसार सोडावे आणि देवाच्या दारातच भांडी धुणे, स्वयंपाक करणे, अन्य ज्या सेवा आहेत त्या करत बसाव्यात. परंतु हे ज्ञान प्राप्त ग्रंथ वाचल्यानंतर होतात. देवाच्या दारात जायलाच पाहिजे, सुख समाधान आनंद तिथं मिळतो तो घ्यायलाच पाहिजे. या माध्यमातून फक्त तुम्हाला सुख समाधान आनंद. आणि नंतर हल्ली भाजी चिरताना लोक फोटो काढतात, वाढताना फोटो काढतात, ताक घुसळताना फोटो काढतात आणि ते फॉरवर्ड करतात. म्हणजे लक्षात येतं की देवाच्या दारामध्ये सुद्धा ह्या उचापत्या जास्त होतात. जे घडायला पाहिजे ते देवाच्या दारात घडत नाही. मी आपलेपणाने नाश्ता केला, त्यांना हुडकलं, ते सापडले नाहीत. निदान त्यांनी मला कल्पना तरी द्यायला पाहिजे होती की आम्ही येत नाही, आम्ही भाजी चिरतोय अमुक. तो शोध घेतल्यानंतर हे लक्षात आलं. म्हणजे लोक देवाच्या दारात सुद्धा अधर्माने वागतात. तुमचं जे ठरलं त्याप्रमाणे घरातही व्हायला पाहिजे आणि देवाच्या दारातही व्हायला पाहिजे. तिथं इथून पुढच्या आयुष्यामध्ये त्यांनी रोज भांडी घासली, भांडी धुतली, भाजी चिरली, भाजी वाढली तरी ना नाही, परंतु तो क्षणिक आनंद आहे म्हणण्यापेक्षा तिथं आपण वेळेवर वागणं, ज्याच्यावर शब्द दिला आहे त्या शब्दाला अनुसरून आचरण करणं महत्त्वाचं आहे. आणि हे एखादा दिवस ठीक आहे, पण तिथं आपण ज्यासाठी गेलेलो आहोत तिथं वाचन, आचरण, नामस्मरण महत्त्वाचं आहे. स्वयंपाक, भांडी धुणं, भांडी घासणं, स्वयंपाक करणं हे सगळं आपण आपल्या घरात करतो. बरं, तिथं तुम्ही जरी हे केलं नाही तर तिथला स्टॉप आहे, त्यांना पगार मिळतो, ते हे करतात, ते मग उचापत्या करतात आणि हे भांडी घासणं, भांडी चिरत बसतात. आणि हे न केलं तर ते त्यांची सेवा करू शकतात आणि मग हे व्हॉट्सअप खेळतात. त्यापेक्षा आपण आचरणाकडे जर जास्त भर दिला देवाच्या दारात तर तो खरा लाभदायक आहे. कारण एकदा वेळ निघून गेली, मुळात लोक पिठापूरला म्हणा किंवा देवाच्या दारामध्ये 2-3 दिवसापेक्षा जास्त जात नाहीत. देवाला किती वेळ देतात, तास 2 ताससुद्धा नीट देवाला देत नाहीत. त्यात डोळे बंद ठरलेलं आहे, गप्पा गोष्टी ठरलेल्या आहेत, व्हॉट्सअप बघणं ठरलेलं आहेत. मग देवासाठी काय वेळ शिल्लक राहतो? त्यात जर थोडा वेळ शिल्लक असेल तर तो भाजी चिरणे, भाजी स्वयंपाक करणे, ताक घुसळणे याच्यात जर वेळ गेला तर देवासमोर तुम्ही केव्हा येणार आणि देवाचं नाव घेऊन तुम्ही पुण्यप्राप्ती किंवा कृपाप्राप्ती केव्हा करून घेणार याचा प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. शेवटी सांगणं आणि तुमचा जीवनाचा जो जीवनक्रम आहे तो बदलण्याचा प्रयत्न करणं एवढंच हा प्रयत्न करू शकतो. शेवटी आचरण तुमच्या हातात आहेत. काहीतरी आपण बोध घ्यावा, कारण देवाच्या दारात एकतर राहत नाहीत किंवा आणखी 4 दिवस राहून तिथं एक आठवडाभर तरी आपण सेवा करावी. जी सेवा काया वाचा मना आहे, भजन आहे, नामस्मरण आहे, परंतु त्याकडं कुणी आकर्षित होत नाही. अशा फोटो सेशनकडं आणि अशा बाह्यप्रियतेकडं लोकांचा आणि भक्तांचा ओढा आहे. तो तेवढा पुरता आनंद मिळतो. पुन्हा खाली हाताने गेलेले असतात आणि खाली हातानेच पुन्हा येतात. आपण विचार करावा एवढंच. नमस्कार.